नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गावठी कोंबडीचं चिकन कसं बनवायचं त्याची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी गावठी कोंबडीचं मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि लसूण अद्रकची पेस्ट टाकलेली आहे. पेस्ट अशी खलबत्त्यात छान अद्रक लसूण ठेचून टाकलेला आहे. आबडधोबड पेस्ट करायची आहे आणि ती टाकायची आहे. आता ते हळद, मीठ आणि अद्रक लसूणची पेस्ट व्यवस्थित चिकनला लावून घ्यायचं आहे मस्तपैकी. त्यानंतर एक 10 मिनिटांनी आपण गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये 1 ते 1.5 चमचा इतकं तेल घालायचं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये चिकन घातलेलं आहे. गावठी कोंबडीचा झणझणीत गावरान पद्धतीने आपण रस्सा करत आहोत, अगदी सुंदर होतो. आता छानपैकी हे परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. सगळीकडे तेल व्यवस्थित लागलं पाहिजे अशा प्रकारे मस्त आपण हे चिकन फ्राय करून घेतोय. आता त्याच्यावर आपण एक ताट ठेवायचं आहे आणि एक तांब्याभर असं ताटामध्ये पाणी ठेवायचं आहे. तांब्याभर पाणी बसेल एवढं ताट घ्या, नाही तर छोटं घेता तर पाणी तितकंसं पुरत नाही, त्यामुळे मोठंच ताट घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल पाण्याला छान असे बुडबुडे आलेले आहेत, म्हणजे पाणी गरम झाले आणि तुम्ही पाहू शकाल चिकनला देखील सुंदर असं पाणी सुटलेलं आहे. आता हे गरम झालेलं पाणी आपण पातेल्यामध्ये ओतलेलं आहे आणि हे छान पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मस्तपैकी अशी खळखळून उकळी आणून हे चिकन छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. 2 कांदे इथे मी भाजून घेतलेत, 2 लाल मिरच्या, पुदिना, कोथिंबीर आणि 1 टोमॅटो पिकलेला घेतलाय, अद्रकचा एक तुकडा घेतलाय, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता अशा प्रकारे हा मसाला छानपैकी मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. पाणी टाकायची काहीच गरज नाही. छानपैकी तुम्ही पाहू शकाल मस्त असा मसाला आपला बारीक झालेला आहे. आता पुन्हा गॅसवर आपण पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये हा मसाला घातलेला आहे. आता मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. परतून झाल्यानंतर एक 2 ते 3 मिनिटं हा कच्चा मसाला परतून घ्यायचा आहे. त्यानंतरच बाकीचे मसाले यामध्ये घालायचे आहेत. आता आपलं चिकन शिजून झाल्यानंतर ही प्रोसेस करायची आहे, कारण गावठी चिकन शिजायला खूप वेळ लागतो, ते पटकन शिजलं जात नाही. नाहीतर तुम्ही कुकरला एक 7 ते 8 शिट्ट्या केल्या तरी चालेल, परंतु पातेल्यातच ते खूप छान होतं. आता मसाला भाजून झाल्यानंतर इथे अर्धा चमचा आपण हळद घातलेली आहे, 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता इथे मी धना पावडर, जिरा पावडर काहीही वापरलेलं नाही, गरम मसालासुद्धा वापरलेला नाही आहे, कारण हा लाल तिखट म्हणजे आमचा घरगुती मसाला आहे. अतिशय सुंदर मसाला होतो हा. आणि हा मसाला टाकल्यानंतर बाकीचे कोणतेही जगभरातले मसाले टाकायची काहीच गरज नाही. ह्या मसाल्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, मसाला नक्की बघा. कोल्हापुरी मसाला 7 किलोच्या प्रमाणात बनवलेला आहे.
आता छानपैकी मसाला भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि पाणी टाकून मसाला छानपैकी शिजवून घ्यायचा आहे. कधी पण मसाला पाणी घालूनच शिजवायचा, नुसता परतून घ्यायचा नाही. पाणी टाकून शिजवल्यामुळे काय होतं, भाजीला आणि रश्श्याला असं छान अशी कट येतं, तर्री येते आणि मस्तपैकी मसाला एकजीव शिजल्यामुळे रश्श्याला पण अशी झणझणीत टेस्ट येते मस्त. आता छानपैकी मसाला आपण परतून घेतोय. आपण जेवढं पाणी टाकतो की नाही मसाला शिजण्यासाठी, ते पाणी पूर्णपणे आपण आटवून घ्यायचं आहे, कारण पाणी आटल्यानंतरच मसाल्याच्या वर अशी छान तर्री येते, कट येतो. तुम्ही पाहू शकाल एक नंबर कट आला आणि मसाल्याने तेल सोडलं म्हणजे मसाला आपला परफेक्ट शिजलेला आहे. ही मसाला शिजला का नाही बघण्याची सुंदर अशी ट्रिक आहे, तर लक्षात ठेवा. आता हे शिजवलेलं मटण चिकन आपण ह्यामध्ये घातलेलं आहे आणि छानपैकी आता खळखळून उकळी आणायची आहे. तुम्हाला हवं तेवढं पाणी तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. आता तुम्ही पाहू शकाल मस्त खळखळून अशी उकळी आली आहे. आपलं झणझणीत असं गावरान पद्धतीचं गावरान चिकन तयार झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार आहेत. आणि तसेच चॅनलला भेट देत जावा, व्हिडिओ पाहत जा. तसेच तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करा. Thank you.